तर नाशिकमध्ये महिला सशक्तीकरण कार्यक्रम पार पडतोय आणि या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लहान मुलीचे पाय धुतलेले आहेत. लाडक्या बहिणीच्या लहानगीचे पाय धुतलेले आहेत. लहान मुलीचा सन्मान केलाय. शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्याकडून नाशिकमध्ये Balika Pujan करण्यात आलंय.
जाईल म्हणजे त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. मला वाटतं नाशिकने देखील रेकॉर्ड केलाय, 11 लाख बहिणींचे खात फॉर्म भरलेत आणि 8 लाख बहिणी पात्र ठरल्या. 3 लाख बहिणींची आता पात्रता होईल. आणि म्हणून आज विरोधकांच्या पोटात दुखलंय, या योजनेचा खोटा प्रचार सुरू आहे, पण आज तुम्ही त्यांना चोख उत्तर इथं एवढी गर्दी करून दिलेलं आहे. विरोधकांचे तोंडात खऱ्या अर्थाने त्यांचे दात घशात घालण्याचं काम आपण केलंय. खरं म्हणजे 1 कोटी 40 लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले, त्याच वेळेस विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर झाले. कारण बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतात, तसं काळं तोंड तुम्ही केलं, कारण तुम्ही त्यांच्या दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यावर लक्ष दिलं नाही, सरकारवर विश्वास ठेवला तुम्ही आणि फॉर्म भरले. आणि आपल्याला मी सांगतो, ज्या बहिणींच्या खात्यात पैसे आले नाहीत, 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरले नाहीत, पात्र नाही झालं, सप्टेंबर मध्ये तुमचे फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार म्हणजे होणार. भुजबळ साहेब मगाशी म्हणाले, अरे ठीक आहे, दुर्दैवी घटना जी झाली ती आमच्या मनाला वेदना देणारी आहे. आणि त्या बदलापूरच्या घटना झाल्यानंतर गृहमंत्री आणि मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं, त्यांना आरोपीला अरेस्ट झाली, त्याच्यावर कडक कायदे लावले, कलम लावली आणि त्याला जेरबंद केला. केस फास्ट ट्रॅक मध्ये चालेल, केसला सरकार विशेष वकील मिळेल आणि त्याला फाशीची सजा देण्याची मागणी आमचं सरकार कोर्टाकडे करणार.
आम्ही हे सरकार संवेदनशील आहे, पण त्याचं राजकारण, घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. कारण एक छोटा बच्चू, त्याचं तुम्ही राजकारण करताय. मृताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम तुम्ही करताय. आम्ही जसं लाडकी बहीण दिलं तसं सुरक्षित बहीण पण दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आमचा. शेवटी काही घटना गृहमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितल्या. आम्हाला राजकारण करायचं नाही, परंतु केवळ आणि केवळ या लाडकी बहीण योजनेचं राजकारण करून समाजामध्ये एक द्वेष पसरवण्याचं काम आपण करता. मी त्याही दिवशी म्हणालो की आज खऱ्या अर्थाने जे काही घटना बदलापूरची घडली, त्या घटना घडल्यानंतर आम्ही सगळे लोक, सगळ्या लोकांनी त्या घटनेची गंभीर दखल घेतली आणि खऱ्या अर्थाने आज ती केस देखील आपण फास्ट ट्रॅकमध्ये चालवतो. परंतु माझ्या बहिणींना हे जे पैसे दिले तो का आनंद उत्साह आम्ही पाहतोय, त्या आनंदाला गालबोट लागावं अशी ती घटना जरूर झाली. माणुसकीला काळं फासणारी घटना आहे. परंतु मी म्हटल्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा सांगतो की आम्ही त्या आरोपीला सोडणार नाही म्हणजे नाही. हे सरकार संवेदनशील आहे म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो.